नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. महाराष्ट्रातील panchayatraj व्यवस्था वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीवर आधारित आहे. या समितीची स्थापना एकोणावीसशे साठ या वर्षी झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून लॉर्ड रिपन यांचा उल्लेख केला जातो. लक्षात राहू द्या मित्रांनो, स्थानिक स्वराज्याच्या संस्थांचा जनक लॉर्ड रिपन. सर्वप्रथम रॉयल आयोगाने प्रत्येक खेड्यात ग्रामपंचायत स्थापनेची शिफारस केली. तर ग्रामपंचायत स्थापनेची पहिल्यांदा शिफारस कोणी केलेली? सर्वप्रथम रॉयल आयोगाने केलेली, लक्षात राहू द्या. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख गट विकास अधिकारी हे असतात. महाराष्ट्रात जिल्हा परिषदेची स्थापना एक मे एकोणीसशे साठ मध्ये करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद स्थापना कधी करण्यात आली? एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली, लक्षात राहू द्या. कोतवालच्या कामाचा मासिक अहवाल तहसीलदारास तलाठी किंवा पोलीस पाटील पाठवतो. कोण पाठवतो कोतवालच्या कामाचा मासिक अहवाल तहसीलदारास तलाठी किंवा पोलीस पाटील पाठवतो, लक्षात राहू द्या. ग्रामपंचायत सदस्यांना किमान तीन दिवस अगोदर सभेची नोटीस दिली जाते. तर ग्रामपंचायत सदस्यांना किती दिवस अगोदर नोटीस दिली जाते? तर तीन दिवस अगोदर नोटीस दिली जाते. संपूर्ण भारतासाठी अठराशे पन्नास साली म्युनिसिपल कायदा सहमत करण्यात आला. म्युनिसिपल कायदा कधी सहमत करण्यात आला? तर संपूर्ण भारतासाठी अठराशे पन्नास साली सहमत करण्यात आला. महापौर व उपमहापौर हे महानगरपालिकेचे अत्यंत महत्त्वाचे पदाधिकारी आहेत. तीन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या नगर परिषद क्षेत्रासाठी तीन प्रभाग समित्यांची रचना करण्यात येते. तर किती? तीन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे तिथं नगर परिषद क्षेत्रासाठी तीन प्रभाग समित्यांची रचना करण्यात येते. भारतात सर्वप्रथम मद्रास या ठिकाणी सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. तर आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, भारतात सर्वप्रथम महानगरपालिकेची स्थापना कोठे आणि कधी करण्यात आली? तर मद्रास या ठिकाणी सोळाशे अठ्ठ्याऐंशी या साली करण्यात आली. panchayatraj व्यवस्थेचा पायाभूत घटक हे ग्रामपंचायत आहे. तर पंचायत राजचा पायाभूत घटक कुठला आहे? तर ग्रामपंचायत आहे.
जिल्ह्यातील एकूण शेतसाऱ्यापैकी सत्तर टक्के रक्कम जिल्हा परिषदेस मिळते. सरपंच हे ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष असतात. लक्षात राहू द्या हा क्वेश्चन. सरपंच हे कसले तर ग्राम शिक्षण समिती जे असते तिचे अध्यक्ष असतात. महाराष्ट्रात महसूल वर्ष एक ऑगस्ट रोजी तर आर्थिक वर्ष एक एप्रिल रोजी चालू होते. एकोणावीसशे ऐंशीमध्ये panchayatraj संस्थांच्या मूल्यमापनासाठी बाबूराव काळे समिती नेमली गेली होती. ते एकोणावीसशे ऐंशी साली panchayatraj संस्थांच्या मूल्यमापनासाठी कोणती समिती नेमण्यात गेली होती असं विचारलं जाईल तर बाबूराव काळे समिती नेमण्यात गेली होती. कधी? तर एकोणावीसशे ऐंशीला. panchayatraj समिती बरखास्त करण्याचे अधिकार राज्य शासनाचा आहे. पंचायत समिती बरखास्त करण्याचे अधिकार कोणाला आहे? राज्य शासनाचे. जिल्हा परिषद सभासदांची निवडणूक लढवण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर एकवीस वर्ष आहे. जिल्हा परिषद सभासदांची निवडणूक लढवण्यासाठी किती वय वर्ष पाहिजे? तर एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे, हे लक्षात घ्या. मुलकी प्रशासनातील शेवटचा अधिकारी तलाठी हा असतो. कोतवालाची नेमणूक तहसीलदार करतात. तर कोतवालाची नेमणूक कोण करतात असा साधा सोपा क्वेश्चन विचारला जाईल तर कोण करतात? तहसीलदार करतात. जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भारत सरकारने बलवंतराव जी मेहता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीचे प्रशासकीय प्रमुख या नात्याने ग्रामपंचायतीचे दप्तर सांभाळतात. ग्रामसेवक हे ग्रामपंचायती प्रशासकीय प्रमुख या नात्याने ग्रामपंचायतीचे काय सांभाळतात? दप्तर. पंचायत राज्यातील कनिष्ठ स्तर ग्रामपंचायत ही होय. त्यानंतर आपण जिल्हा परिषदेतील विषयी माहिती बघणार आहे. जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती म्हणजे स्थायी समिती होय. आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर ती कोणती आहे? स्थायी समिती. लक्षात राहू द्या, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.